हर हर महादेव असा जयघोष करत भक्तिमय वातावरणात शाहूवाडी तालुक्यात महाशिवरात्री सोहळा संपन्न झाला. मलकापूर, भेडसगाव, बांबवडे, कासार्डेतील धोपेश्वर शिवमंदिरासह ठिकठिकाणच्या मंदिरात महाशिवरात्री साजरी झाली. दिवसभर मंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती. धोपेश्वर इथल्या यात्रा उत्सवासाठी मलकापूरमधील अंबाबाई मंदिरातून पालखीचं प्रस्थान झालं. मलकापूर शहरात ठिकठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात आलं. महाशिवरात्रीनिमित्त मलकापूर इथल्या भीमाशंकर मंदिर आणि महादेव टेकडी इथल्या मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. सकाळी महादेवाच्या पिंडीला दुधाचा अभिषेक घालण्यात आला. आरती झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. मंदिरात दिवसभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता. महाशिवरात्रीनिमित्त भेडसगाव, बांबवडे, शाहूवाडी, कासार्डे यासह अनेक महादेव मंदिरात सामाजिक उपक्रम, महाप्रसाद, भजन, कीर्तन, प्रवचन पार पडलं. धोपेश्वर देवाची पालखी मलकापूरमधून कासार्डे गावाकडे रवाना झाली. मलकापूरमधील भीमाशंकर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी भक्तांची गर्दी ओसंडून वाहत होती. दरम्यान मलकापूरमधील मंगळवार पेठेतील योगेश खटावकर यांच्या घरातील स्वयंभू शिवपिंडीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.